युवासेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांच्या आदेशानुसार महाराष्ट्र राज्य समन्वयक युवासेना स्वप्नील लांडगे, उपाध्यक्ष लोकसभा क्षेत्र हेमंत पमनानी, कोपरी पाचपाखाडी विधानसभा क्षेत्र ऋषिकेश माने यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरी पाचपाखाडी विधानसभा समन्वयक प्रतीक जितेंद्र गाढवे व उपसमन्वयक विधानसभा जितेश तरे यांच्या माध्यमातून ठाण्यातील कोपरी स्वर्गीय नारायणराव कोळी चौक परिसरात गणेश भक्तांसाठी मोफत नाश्ता व पाण्याची सोय करण्यात आली होती. गणेश चतुर्थीला घरोघरी विराजमान झालेल्या लाडक्या गणपती बाप्पाला व मंगळवारी माहेरवाशीण म्हणून मुक्कामी आलेल्या गौरी मातेला गुरुवारी मोठ्या भक्तिभावाने निरोप देण्यात आला. ठाण्यातील कोपरी परिसरातील चेंदणी कोळीवाडा विसर्जन घाटावर मोठ्या संख्येने गणेश भक्त विसर्जनासाठी येत असतात. तसेच मोठ्या संख्येने भाविक गणरायाचं व गौरीचं दर्शन घेण्यासाठी गर्दी करीत असतात. नागरिकांची गैरसोय होऊ नये यासाठी नाश्ता व पाण्याची सोय युवा सेनेच्या वतीनं करण्यात आली होती. यावेळी मोठ्या संख्येने भाविकांनी गर्दी केली. याप्रसंगी कोपरी पाचपाखाडी विधानसभा समन्वयक प्रतीक जितेंद्र गाढवे यांनी सांगितले की युवासेनेच्या वतीने कोपरी विभागात सातत्यानं नवनवीन उपक्रम राबवले जात आहेत. नवीन पदाधिकारी युवासेनेत दाखल झाल्याने एक वेगळी ऊर्जा मिळाली असून येणाऱ्या काळात विविध समाजोपयोगी उपक्रम राबवून जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं पोहोचता येईल यासाठी आमचा प्रयत्न असणार आहे. तर या उपक्रमासाठी देवेश खांबल, शौनक तळकर, तेजस कुबळ, विप्रेश मुरुडकर तसेच सर्व पदाधिकाऱ्यांचे विशेष सहकार्य लाभलंय.
सर्वप्रथम सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत. युवासेना कोपरी विभागातर्फे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोफत नाश्ता आणि पाण्याचे आयोजन केलेले आहे. चेंदणी कोळीवाडा म्हटलं तर विशेष करून इथे गौरी गणपती घरोघरी बसतात. यासाठी इथून लांबूनही लोक जे गौरींचे मिरवणूक आहे ते पाहण्यासाठी लोक लांबून लांबून येतात. त्या कारणासाठी कोणाचे गैरसोय होऊ नये यासाठी युवासेना कोपरी विभागातर्फे सर्वांसाठी नाश्ता व पाण्याचे आयोजन युवासेना कोपरी विभागातर्फे करण्यात आलेले आहे. तरी सर्व नागरिकांनी याचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. युवा सेनेतर्फे सातत्याने लोकउपयोगी कामं आपण राबवत आहोत. आमची जी युवा सेनाची कोपरी विभागाची नवीन टीम आहे, त्याचा एकच संकल्प आहे की जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावे व जास्तीत समाज उपयोगी कामं लोकांपर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न आहे.